तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपला आपला शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनलमध्ये. हे पहा आपल्या आमच्या इकडलं वातावरण. आज जरा पाऊस उघडला आहे, बऱ्याच दिवसातून आज चेहरा दाखवला आहे. केस नसल्यामुळं जरा. हा पहा, हे आपलं शेत, इकडे कांद्याचं रोप आहे, यात लावायचा कांदा. या तुम्हाला अजून वातावरण दाखवतो. पाहू शकता मित्रांनो, जरा दोन दिवस झाला आता पावसानं उघडीप दिली. आपण काय बाहेर जायना कोणाच्या पिकाचं मुलाखत घेण्यासाठी. जाऊ जाऊ थांबा जरा, चिखल अजून वाटेला. हे बघा कांद्याचं रोप. हे आपलं नवीन घर आहे, घर आहे वास्तुशांतीला आहे मित्रांनो. पोस्ट करतो त्यावेळेस पत्रिका. हे पहा, आज जरा वातावरण निवळल्यासारखं वाटायला लागले, मस्तपैकी वातावरण झाले. खूप दिवसातून वातावरण झाले, नाही तर रोज रोज मित्रांनो पाऊस. पंधरा दिवस झाले पाऊस आहे. संध्याकाळचे सात वाजलेत बघा, अजून आहे ऊन, शिरवळ पडले. या आपण कांद्याचं रोप बघूया आपल्या. पाहू शकता मित्रांनो, कांद्याचं रोप जरा दाट झाले. आपल्याला अर्धा एकर लावायचं, पण रोप जास्त टाकले मित्रांनो. बघा नदीकाठ वातावरण, आपल्या नदीला पूर येता येता वाचला मित्रांनो. मग मित्रांनो लाईक कमेंट शेअर नक्की करा. आपल्या नदीला काल व्हिडिओ टाकला होता, पाणी वाढलं होतं, आज कमी झाले. अजून अजून वाढेल, कमी झालेल तर व्हिडिओ टाकूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.